रणबीर कपूर आणि आलिया भट यांची जोडी सध्या चर्चेत असते, पण तुम्हाला माहिती आहे का, एक काळ असा होता जेव्हा रणबीर कपूरचं लग्न आलिया भटशी नव्हे तर या अभिनेत्रीशी व्हावं असं वाटत होतं. आता ही अभिनेत्री आहे ती म्हणजे sonam kapoor. sonam kapoor आणि रणबीर कपूर यांचं लग्न व्हावं अशी करिश्माची इच्छा होती आणि त्याला कारणही तसं होतं. असं म्हटलं जातं की रणबीर आणि सोनम कपूरने डेट सुद्धा केलं होतं, पण काही दिवसांनी त्यांचा ब्रेकअप झाला. आता बघायला गेलं तर दोघांची पहिली भेट ही त्यांची सावरिया चित्रपटादरम्यान झाली होती. सावरियामधील अनेक गाणी असू देत किंवा त्यांचे फोटोज व्हायरल झाले होते. अलीकडेच कपूर कुटुंबाने राज कपूर यांची शंभर वर्ष पूर्ण केली. आता याच प्रसंगी रणबीर आणि आलिया यांची केमिस्ट्री तर आपण बघितलीच, पण आलियापेक्षा सुंदर किंवा आलियापेक्षा सोनम व्हावी असं करिश्माला का वाटत होतं हेही पाहूयात. आता हे करिश्मा कपूरने सांगितलं नाही तर एक काळ असा होता जेव्हा sonam kapoor कॉफी विथ करणमध्ये आली होती आणि याचमध्ये तिने खुलासा सुद्धा केला होता. त्यावेळी kareena सुद्धा प्रेग्नेंट होती, ती सोनम सोबत करणच्या शो मध्ये आली होती. आता येथे करणने सोनमला विचारलं होतं की सोनमने कधी करीनाची वहिनी बनण्याचा विचार केला होता का? आता निश्चितच आपल्याला माहिती आहे करण जोहर असे काही प्रश्न विचारतो की जे त्याला आधी माहिती असतात किंवा एखाद्या कलाकाराची पर्सनल आयुष्य पुन्हा एकदा चर्चेत येते. यावर सोनमने जे उत्तर दिलं ते पाहूयात. सोनम अशी म्हटली होती की मला वाटतं करिश्मा कपूरला हे करायचं होतं. या शोमध्ये सोनमने रणबीर आणि तिचे चांगले मित्र असल्याचं सांगितलं होतं, पण तरी सुद्धा सोनम आणि रणबीरमध्ये काहीतरी होईल आणि त्यांचं लग्न होईल अशीच आशा करिश्माची होती. आता आपण बघितलं तर karishma kapoor आणि sonam kapoor यांचे अगदी जवळीकतेचे फोटोज सुद्धा व्हायरल होताना दिसतात. दोघींचंही नातं खूप गोड आहे, अगदी मैत्रिणीप्रमाणे त्या दोघी एकमेकींना भेटत असतात. पण खरंच sonam kapoor सोबत जर रणबीरचं लग्न झालं असतं तर ही जोडी शोभली असती का? तुम्हाला काय वाटतं नक्की कळवा. त्याचबरोबर रणबीर कपूर आणि आलिया भटची जोडी तुम्हाला आवडत असेल तर तीही कमेंट करायला विसरू नका आणि अशाच इंटरेस्टिंग स्टोरीजसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.